महिला दिनानिमित्त शिंदवणे ग्रामपंचायतीच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रम उत्साहात संपन्न. बातमीत आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिंदवणे ग्रामपंचायतीच्या वतीने होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त शिंदवणे ग्रामपंचायतीच्या वतीने पैलवान कुणाल वपरे प्रस्तुत होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पैलवान कुणाल वपरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी शिंदवणे गावचे माजी सरपंच आणि तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री गणेश दादा महाडिक, तंटामुक्ती समितीचे उपाध्यक्ष नानासो सुदाम महाडिक, माजी उपसरपंच संजय डोंबाळे, माजी सरपंच श्री शहाजी दादा महाडिक शेणकर, दैनिक सामनाचे पत्रकार आणि पुणे रोखठोक न्यूजचे संपादक भाऊसाहेब महाडिक, शिंदवणे सोसायटीचे संचालक सचिन जालिंदर महाडिक, आबासो महाडिक, संभाजी महाडिक, पुणे जिल्हा रयत शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष संतोष सुदाम महाडिक, टी.के. महाडिक, पुणे जिल्हा सरचिटणीस आदी मान्यवर उपस्थित होते आणि सर्व शिंदवणे गावातील महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. शिंदवणे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी बक्षिसाचे नियोजन केले होते. यावेळी आदर्श शिक्षक, नर्स, आदर्श महिला यांचा ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. होम मिनिस्टर प्रथम क्रमांक उषा शिंदे यांनी जिंकला. मानाची पैठणी साडी द्वितीय क्रमांकास हर्षाली कांचन यांनी जिंकली. कूलर तृतीय क्रमांक पूनम जाधव यांनी जिंकली मानाची पैठणी साडी. चतुर्थ क्रमांक शीतल शेणकर यांनी जिंकली मानाची पैठणी साडी. त्याचप्रमाणे पाचवा क्रमांक निर्मला मुदगल यांनी जिंकली गॅस शेगडी. सहावा क्रमांक आरती महाडिक यांनी जिंकली मिक्सर. तसेच सातवा क्रमांक शिवाली शिरकर यांनी जिंकली इलेक्ट्रिक शेगडी. आठवा क्रमांक राणी शिंदे यांनी जिंकली इस्त्री. नववा क्रमांक चंद्रकला शेळके यांनी जिंकली सोन्याची नथ. तसेच होम मिनिस्टर या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेस भेटवस्तू देण्यात आली. प्रत्येक विजेता महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष श्री अण्णासाहेब महाडिक यांच्याकडून ट्रॉफी देण्यात आली. जागतिक महिला दिनानिमित्त प्रथमच शिंदवणे ग्रामपंचायतीच्या वतीने भव्य होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.